नमस्कार यूट्यूब मंडळी, महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमातील प्रत्येक कलाकार सुपरहिट ठरला. त्यापैकीच एक म्हणजे शिवाली परब. शिवाली कल्याणची चुलबुली म्हणून लोकप्रिय झाली. तिला खूप प्रसिद्धी मिळाली. आता याच कार्यक्रमाच्या जोरावर शिवालीने आयुष्यातील एक मोठं स्वप्न पूर्ण केलं आहे. शिवालीने नवं घर घेतलं आहे. आपल्या वाढदिवशी तिने या नव्या घरात गृहप्रवेश केला. चाळीत बालपण गेलेल्या शिवालीने आपल्या आई वडिलांना ही खास भेट दिली आहे. या निमित्ताने तिने शेअर केलेली पोस्ट चर्चेचा विषय ठरली आहे. शिवालीने 10 मे 2024 रोजी आपला वाढदिवस साजरा केला, पण याच दिवशी तिने आपल्या घरात गृहप्रवेश केला. स्वतःच्या वाढदिवशी शिवालीने आपल्या आई वडिलांना खास गिफ्ट दिलं. तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. या निमित्ताने शिवालीने एक खास पोस्ट शेअर करत भावना व्यक्त केल्या आहेत. या पोस्टमध्ये शिवालीने लिहिलं आहे की, नमस्कार, पहिले तर सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. माझ्या वाढदिवस निमित्त कॉल मेसेज करून शुभेच्छा दिल्यात. असाच तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद राहू दे आणि या आशीर्वादामुळे मी अक्षय तृतीयाच्या शुभदिनी माझ्या आई बाबांसाठी स्वतःचं हक्काचं एक घर घेतलं आहे. माझं छोटंसं गिफ्ट माझ्या वाढदिवस निमित्त माझ्या आई बाबांसाठी. इतके वर्ष भाड्याच्या घरात राहिलो. हा प्रवास चाळीतून थेट मोठ्या बिल्डिंगच्या 2 BHK अपार्टमेंटपर्यंत. शिवालीच्या या पोस्टवर अनेक कलाकार तसेच चाहते कमेंट करत तिला शुभेच्छा देत आहे.